गटई कामगारांच्या अधिकृत स्टॉलवर पालिकेची कारवाई, गटई कामगारांवर उपासमारीची वेळ. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने पालिका क्षेत्रातील विविध रस्त्यांवर गटई कामगारांना अधिकृतरित्या स्टॉल देण्यात आले आहेत. कल्याण पश्चिमेकडील संतोषी माता रस्त्यावरील गटई कामगारांचे अधिकृत स्टॉल पालिकेने व्यस्तनाबूत केल्याने गटई कामगारांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे.
आमची संतोषी माता रोड साधारण चौक या ठिकाणी अधिकृत गटई कामगार परवानाधारक स्टॉल आहे होता. त्या ठिकाणी गेले 16-17 वर्षापासून तो स्टॉल होता, परंतु आम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कुठली कल्पना सूचना न देता अक्षरशः बघा टपरीचा या ठिकाणी चक्काचूर केलेला आहे. म्हणजे जागेवरच ती तोडली होती. इथं आणून त्याचे 4-5 पार्ट तिकडे पाठीमागे पडलेला आहे आणि आम्हाला समाज कल्याणकडनं हा स्टॉल मिळाला होता. जर आम्हाला असं आमच्या हा पोटापाण्याचा विषय होता आणि जर असं या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आता आम्ही कुठं कोणाकडे जायचं, आमचा हा एकमेव म्हणजे दोन पैसे आम्हाला कमवायचं साधन होतं, याचा अक्षरशः या स्टॉलचा चुरा केलेला आहे.
चर्मकार बंधूंना त्यांच्या उपजीविकेसाठी समाज कल्याण विभागाकडून अधिकृतरित्या कामगारांचे स्टॉल वाटप करण्यात आले आहे. त्यातूनच हा स्टॉल देण्यात आला आहे. असे असून सुद्धा पालिका कशी काय कारवाई करते असा सवाल कामगारांमध्ये उपस्थित झाला आहे. पालिका प्रशासनाने स्टॉलची तोडफोड केली आहे, त्या ठिकाणी परत त्यांना स्टॉल बांधून द्यावा अशी मागणी केली आहे. पालिका गोरगरीब कटई कामगारांच्या लोकांवर कारवाई करत आहे. पालिका क्षेत्रात सर्रासपणे रात्रभर कल्याण स्टेशन परिसरामध्ये अनधिकृतपणे अंडा भुर्जीच्या गाड्या, चायनीजच्या गाड्या, बेकायदेशीरपणे उभारलेले कपड्यांचे स्टॉल यावर पालिका प्रशासन कारवाई का करत नाही असा सवाल मनसेचे पदाधिकारी स्वप्नील सातवे यांनी उपस्थित केला आहे.
तर आज संबंधित एक आपले वाघमारे व गुरुनाथ भोईर यांची कायद्यानुसार दिलेली ही जी टपरी होती शासनाने, तर ती आणि महापालिकेचा परवाना पण आहे त्यांना, पण ती कुठल्याही प्रकारे नोटीस न देता ती टपरी उचलण्यात आली. आणि ते मुद्दा काय तर रविवारी सुट्टीच्या दिवशी उचलण्यात आली. तर त्या संदर्भात आम्ही संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करायला आलो, पण ते इथे काही कारणास्तव नाही आहेत. मग त्यांच्या खालील जे उपअभियंते आहेत का काय त्यांना आम्ही भेटलो, तर ते बोलतात असं होऊच शकत नाही, असं कसं, मग साहेबांना उद्या भेटावं. पण आम्ही बोललो ठीक आहे, बोललो साहेब, पण रविवारी इथे अतिदक्षता ठेवून तुम्ही कारवाई करता, तर मग इतर ठिकाणी का करत नाही? जे लिगली परवानगी घेऊन बसले, पण ते बाकीचे आता स्टेशनच्या इथे सरबत विकतात, समजा बुर्जी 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 पावच्या गाड्या आहेत, इतर काही असेल, गुटखे पान विक्री हे रात्रभर पहाटेपर्यंत चालू असतात, मग त्यांच्यावर का कारवाई होत नाही? आज कल्याण बॅडमिंटन स्पोर्ट तिकडे ते तंबू लावून तिथे कपड्यांचे स्वेटरचे दुकानं आहेत, त्यांच्यावर कारवाई का नाही होत? याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही महापालिकेत आलो, पण कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर आम्हाला देण्यात आलं नाही.